नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. नुकताच कोरेगाव शेती उत्पन्न बाजार समितीच्या नियोजित व्यापारी संकुलाचा भूमिपूजन मदत व पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. या कार्यक्रमाला श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, आमदार शशिकांत शिंदे व इतर मान्यवरांची प्रामुख्यानं उपस्थिती होती. राज्यामध्ये स्थिर सरकार स्थापन झाल्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये 4 मंत्रिपदांची लाभलेली वर्णी आणि त्या अनुषंगानं साताऱ्यामधील विविध कामांना सुरुवात झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. याच अनुषंगानं नुकतंच कोरेगाव येथील नियोजित व्यापारी संकुलाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम नामदार मकरंद पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. प्रामुख्यानं कोरेगावमध्ये मंत्र्यांचा पहिलाच कार्यक्रम झाल्याचं हे चित्र होतं. महायुतीच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीचा सापळा सुरू झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. एकूणच या सर्व घडामोडी घडत असताना नुकतंच अमित शहा यांनी शरद पवारांचं राजकारण गाडलं असल्याचं सुतोवाच केल्यामुळं राजकीय पटलावरती याच्या उलटसुलट चर्चा आता सुरू झाल्या आहेत. दरम्यान सातारा कोरेगावमधील झालेल्या या कार्यक्रमामध्ये शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे आणि अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी एकत्रित दिसल्यामुळं विशेषतः नामदार मकरंद पाटील यांच्या हस्ते हा कार्यक्रम झाल्यामुळं निश्चितच चर्चांना उधाण आलं आहे. येऊ घातलेल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती निश्चितच स्वतंत्रपणे लढण्याचा पवित्रा घेण्याच्या चर्चा आता प्रत्येक गटाकडून सुरू झाल्या आहेत. नेमक्या पद्धतीनं महायुती जरी अभेद्य असली तरी येऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीची नेमकी काय भूमिका असणार याकडे सर्वांच्याच नजरा लागल्या आहेत. कृषीप्रधान देशामध्ये शेतकरी राजाची होत असलेली आगतिकता आणि त्याच्या व्यवसाय वृद्धीसाठी आणि त्याचं दैनंदिन जीवनमान उंचवण्यासाठी निश्चितच प्रयत्न होणे ही काळाची गरज आहे. मात्र शेतकऱ्याशी संबंधित असलेल्या विविध सहकारी संस्थांमध्ये पारदर्शकता असते का, हा खरं तर सवाल आहे. याच अनुषंगानं मदत व पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद पाटील यांनी अशा सर्व संस्थांचा कारभार हा पारदर्शक असला पाहिजे असा सूचना वजा टोला उपस्थितांना दिला. पाहूयात मकरंद पाटील काय म्हणाले.
त्यामुळं शासनाला अपेक्षा ही आहे की ज्या संस्था, मग मार्केट कमिटी असतील, खरेदी विक्री संघ असतील, अन्य सहकारी संस्था असतील, या संस्था तुम्ही चांगल्या पद्धतीनं, काटकसरीनं, पारदर्शकपणानं या संस्था चालवणं अपेक्षित आहे. कारण सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या निगडीत असणाऱ्या या संस्था आहेत. मग या संस्थांमध्ये असणारी आर्थिक उलाढाल याच्यावर संचालक मंडळाचं लक्ष बारकाईनं असलं पाहिजे. त्या पारदर्शकपणानं त्यांनी काम केलं पाहिजे. आपल्या संस्थेचं उत्पन्न अधिकाधिक वाढून आपल्या सभासद असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, आपले हमाल मापाडी असतील, या सगळ्या घटकांना, आपल्याला व्यापारी असतील, यांना अधिकाधिक आपल्याला कसा या संस्थेच्या माध्यमातून न्याय देता येईल अशा पद्धतीचं काम या संस्थेच्या माध्यमातून भविष्यामध्ये आपल्याला करावं लागेल.